तर आज आपण बघणार आहोत मटकीची मिसळ, घरगुती पद्धतीने मटकीची मिसळ कशी बनवते ते. तर त्यासाठी ही मोड आलेली मटकी घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या प्रमाणात घेऊ शकता. आणि ही मटकी घरी भिजवलेली आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं पाणी, आणि नंतर याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत कुकरमध्ये. आणि इथं मटकी आपण वाफून घेतलेली आहे, उकडून घेतलेली आहे. तर मी आधी सांगितलं की थोडी वेगळ्या पद्धतीने आपण मिसळ बनवणार आहोत. तर त्यासाठी वाटणासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. त्यामध्ये खोबरं, थोडीशी खसखस, तीळ, धने आणि इथे आहे दालचिनी आणि लवंग. तर हे याचं आपण वाटण करून घेणार आहोत. हे लवंग आणि मिरे आहेत, तर ह्याचं सगळ्यांचं वाटण करून घेणार आहोत. इकडे मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार घेऊ शकता. तर मी एवढं घेतलेलं आहे. तर याचं याची देखील मी पेस्ट बनवून घेणार आहे. तर आधी हे पर परतणार आहे आणि नंतर याची पेस्ट करणार आहे मी. तर हे सगळं आता परतून घ्यायचं आहे तव्यावर. हे थोडं लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. अशा पद्धतीने खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि आता हे मी काढून घेत आहे. तर यामध्ये धने टाकून परतून घेणार आहोत. धने, थोडेसे जिरे पण वाटून घेणार आहे आणि यामध्ये धने, जिरे, दालचिनी, लवंग, मिरे टाकून परतून घेणार आहे. आता तीळ देखील परतून घेणार आहे आणि नंतर खसखस देखील. आता हे तुम्ही बघू शकता व्यवस्थित परतलेलं आहे, तरी मी काढून घेणार आहे. बघू आता हे कांदा टोमॅटो परतून घ्यायचा आहे, चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि ही आलं लसूण पेस्ट करून घ्यायची आहे. आणि अशी आल आलं लसूण पेस्ट करून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं कांदा व्यवस्थित परतलेला आहे. आता टोमॅटो परतून घेणार आहे आणि इथे मी टोमॅटो परतून घेणार आहे व्यवस्थित. इथे टोमॅटो व्यवस्थित परतलेला आहे. अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आणि इथे फोडणीसाठी तेल तापवायला ठेवलेलं आहे. तर आता फोडणी देऊन घेऊ आपण. इथे फोडणीसाठी कांदा टाकलेला आहे, तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
यामध्ये थोडीशी जिरे आणि मोहरी टाकायची आहे. आता हे व्यवस्थित परतून घेऊया. आलं लसूण पेस्ट टाकायची आणि इथे कांदा आणि आलं लसूण पेस्ट व्यवस्थित परतलेली आहे. आता यामध्ये आपण वाटण घालणार आहोत. जे आपण वाटून घेतलेलं आहे ते वाटण यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि आता ही टोमॅटोची प्युरी देखील आपण यामध्ये परतून घेणार आहोत. जे आपण कांदा टोमॅटोचं वाटण करून घेतलेलं होतं ते परतून घ्यायचं आहे. यामध्ये व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघू शकता याला आता तेल सुटायला लागलेलं आहे आणि याला असं व्यवस्थित असं तेल सुटायला लागलेलं आहे. आणि यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे. आणि यामध्ये मी घरचे मसाले ॲड करणार आहे. तर यामध्ये इथे आहे लाल तिखट, इथे आहे थोडीशी हळद आणि इथे आहे घरचा गरम मसाला. तर हे मसाले तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे मसाले वापरू शकता. आता हे मसाले टाकून मी व्यवस्थित परतून घेणार आहे. इथे व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे. तुम्ही चवीनुसार मीठ टाकू शकता. आणि आता हे परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि यामध्ये आपण जी मटकी वाफून घेतलेली आहे ती टाकायची आहे. आणि यामध्ये मी थोडीशी चिंच आणि गूळ घातलेला आहे. तर याला खूप छान अशी तर्री आलेली आहे. आणि आता ही मिसळ व्यवस्थित उकळून घ्यायची आहे, दाखवते. आणि इथे झणझणीत अशी मि मिसळ तयार आहे. तर आता आपण ही सर्व करूया. आणि इथे मस्त असे पाव भाजून घेतलेले आहेत. आणि इथे आहे कांदा, कोथिंबीर आणि लिंबू घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता ही मिसळ खूपच छान दिसत आहे आणि अशीच अशाच पद्धतीने ही चवदार देखील झालेली आहे. तर तुम्ही अशीच मिसळ ट्राय करू शकता आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला recipe कशी वाटली ते. आणि सगळे मिसळ खायला या. यावर फरसाण घेतलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि या सगळे मिसळ खायला.